श्री सिद्धेश्वर यात्रेचं प्रमुख आकर्षण असलेल्या शोभेच्या दारूकामात 300 ड्रोन्सचा हैदराबाद येथील लेझर लाईट शो हा लक्षवेधी ठरलाय.
होम मैदानावर गुरुवारी रात्री शोभेच्या दारुकामाचं सादरीकरण झालं. ऑपरेशन सिंदूरचा देखावा आणि मिसाईल देखावा पाहून उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. महत्त्वाचं आकर्षण म्हणजे क्रिकेट सामने, ऑलिम्पिक सामन्यात विजयी समारोपात आतषबाजी केली जाते, त्याच धर्तीवर माइंड शो, लायनिंग शोची आतषबाजी यंदा आकर्षण ठरली. सुमारे 30 मिनिटं ही आतषबाजी सुरू होती. M. A. Patel यांनी एकूण 12 प्रकारच्या शोभेच्या दारुकामाचं सादरीकरण केलं. 100 फूट वॉटरफॉल, मोरपंखी डिझाईन, जम्पिंग बॉल, पृथ्वी, सूर्य डिझाईन, चंपा झाड, चक्र, धबधबा अशा प्रकारे शोभेच्या दारुकामाचं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी हा लेझर शो सुरू झाला. फडकुले सभागृहाच्या शेजारी पार्क स्टेडियमच्या वर ड्रोन लाईट शो सादर झाला. होम मैदानावर थांबून भाविकांनी तो अनुभवला. साधारणतः 15 ते 20 मिनिटं हा शो झाला. सिद्धेश्वर महाराजांचा जन्म, ध्यानमग्न महाराज, मल्लिकार्जुन यांचं दर्शन, कमरी कोळ भेट, मल्लिकार्जुन आणि सिद्धेश्वर महाराज, सातही नंदीध्वज याशिवाय अन्य धार्मिक माहितीचं सादरीकरण झालं. हजारो मोबाईल ऑन झाले आणि तो क्षण टिपण्यात मशगूल झाल्याचं पाहायला मिळालं.
साक्षात्कारी रूपाचं दर्शन घडलं आहे. श्री मल्लिकार्जुनांचे आशीर्वाद घेऊन सोन्नलगीचा व भक्तांचा उद्धार घेऊन माता गंगा.
तलाव म्हणजे साधना आणि तपश्चर्याचं प्रतीक आहे.
त्यासोबतच विविध हृदयांचे कैवारी, दुःखी, कष्टी आणि संकटात असणाऱ्या भक्तांना वाचवण्यासाठी स्वतः श्री सिद्धरामेश्वर हृदयांना मोहमुक्त करीत त्यांच्या जीवनातील दुःख
68 लिंगांची स्थापना करणारे सिद्ध रामेश्वर, अवघी भूमी शिवमय झाली सिद्ध रामेश्वरांच्या पायी.
68 शिवलिंग व अष्टविनायकांची स्थापना करून त्यांनी या पंचक्रोशीला संरक्षित केलं आहे. देवाधिदेव श्री महादेवाचे अवतार
त्यानंतर अष्टम सिद्धी प्राप्त करणारे.
या ठिकाणी आपण एकत्र जमलेलो आहोत. आजचा हा मांगल्याचा आणि प्रकाशमय सोहळा आपल्या सर्वांना
प्रकाशाचा सोहळा, संस्कृती आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची तिची. दारुकामाचा सोहळा, दारुकामाचा सोहळा. जयघोष करूया, बोला श्री सिद्धरामेश्वर महाराज की. बोला बोला एकदा बोला, भक्तलिंग हर बोला, हर बोला, हर हर महादेव.
श्री सिद्धेश्वर.
8 ते 10 प्रकारचे आऊटगोळे होते. रंगीबेरंगी सप्तरंगात होम मैदान परिसर न्हावून निघाला. पटेल परिवार दरवर्षी यात्रेत सेवा देत असून आता पाचवी पिढी सेवा देत आहे. सिद्धेश्वर फायरवर्क्स यांनी 8 ते 10 प्रकारचं शोभेच्या दारुकामाचं सादरीकरण केलं. सुदर्शन चक्र, चक्र, धबधबा, आऊटगोळे, चांदणी अशा प्रकारे सादरीकरण केलं. नागरिकांनी टाळ्यांचा गजर केला. M. A. Patel या फर्मकडून 5 पिढ्यांपासून सिद्धेश्वर यात्रेत शोभेच्या दारुकामात सादरीकरण केलं जातं. हुसेन पटेल यांच्या रूपानं आता पाचवी पिढी या सेवेत आहे. गेल्या 36 वर्षांपासून M. A. Patel यांचा शोभेच्या दारुकामात प्रथम क्रमांक येत आहे.
मी M.
मधून बाहेरून निघत असताना नॉर्थ कोर्टच्या बाजूने बाहेर सावकाश निघायचंय.
A. Patel दारूवाले सोलापुरातून बोलतोय. सिद्धरामेश्वरची यात्रा आता संपन्न झालेली आहे.
इकडच्या साईडला भरपूर गर्दी आहे. आपण आपल्या लहान मुलांना घेऊन नॉर्थ कोर्ट साईड अर्थात हरिबाई देवकरण प्रशाला आणि त्यामधून जो रस्ता आहे, आपण तिकडून बाहेर निघायचंय.
सिद्धेश्वर यात्राचा शेवटचा दिवस हे शोभेचे दारूकामानं ओळखला जातो आहे. त्या दारूकामामध्ये ऑपरेशन सिंदूर हे स्लोगन आणि मिसाईलचा देखावा हे करून नागरिकांची त्याला भरपूर दाद मिळाली आणि आकाशात विविध प्रकारे उडणारे पूर्ण रिमोटवरती दारूकाम
त्यासोबतच बाहेर जात असताना आपल्या लहान मुलांची मौल्यवान वस्तूंची काळजी आणि जबाबदारी आपण घ्यायची आहे अशी विनंती.
या सोहळ्याच्या निमित्तानं खरं तर जिथं गर्दी आणि तिथं वर्दी असणारे पोलीस बांधव.
40% करण्यात आला त्याच्यात, तर त्यालाही चांगला प्रतिसाद नागरिकाकडून मिळाला आणि कलेचे कौतुक करण्यात आले.